नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच तलाठी भरती 2026 यामधील जे सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे आणि स्कोरिंग सब्जेक्ट आहे, त्यामध्ये आपण पैकीच्या पैकी मार्क मिळवू शकतो. तर यामध्ये असणारे महत्त्वाचे टॉपिक कोणते आहेत ते तुम्हाला स्किप करायचे नाही, ते सुद्धा अभ्यासायचे आहे, जेणेकरून येणाऱ्या पदभरतीमध्ये तुमचं सिलेक्शन होणार आहे. मराठीमध्ये 25 पैकी 25 जर प्रश्न तुम्ही बरोबर जर घेतले, जर आले तुमचे, तर 100% बाकी म्हणजे फायनल सिलेक्शन लिस्टमध्ये नाव येण्याची शक्यता राहते. ओके, तर त्या अगोदर आपल्याकडे तलाठीकरिता बॅचेस स्टार्ट झालेले आहेत. ऑफर आहे 6 मंथ करिता 2000 रुपयामध्ये. त्यासोबत यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर पाहायला मिळणार आहेत. ऑनलाईन बॅच असेल, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा असणार आहे. लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता 8010457760 हा नंबर आहे, या नंबरवरती तुम्ही संपर्क करायचा आहे. तर यामध्ये जे <clears throat> पात्रता आहे, MPSC जर एक्झाम घेतली तर शेवटच्या वर्षामधले विद्यार्थी सुद्धा परीक्षा देण्याकरिता पात्र ठरणार आहेत. परंतु जर TCS किंवा IBPS company मार्फत जर एक्झाम झाली तर ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे किंवा आता होत आहे, तर जर जाहिरात उशिरा आली समजा 3 ते 4 महिन्यानंतर, तोपर्यंत तुमचं जर निकाल लागून प्रोव्हिजनल रिझल्ट तुमच्या हातामध्ये असेल तर तो सुद्धा अपलोड केला तरी चालेल. तर याला ओनली ग्रॅज्युएशन, कोणत्याही विषयामधील कोणत्याही विद्यापीठामधील तुमचं ग्रॅज्युएट पदवी उत्तीर्ण असलेले उमेदवार फॉर्म भरू शकतात. तर यामध्ये जो सर्वात महत्त्वाचा विषय आहे मराठी, त्यानंतर GK आहे, इंग्लिश आहे, गणित बुद्धिमत्ता आणि इंग्लिश, यामध्ये गणित बुद्धिमत्ता आणि मराठी या विषयामध्ये आउट ऑफ मार्क मिळू शकतो. इंग्लिश मराठी मीडियमच्या विद्यार्थ्यांना तर जमत नाही किंवा अभ्यास जर केला तर त्यामधलं काय त्याचा मिनिंग कळत नाही, नेमकं काय विचारले त्याचा आन्सर काय द्यायचा आहे, त्यामध्ये पण आपण आउट ऑफ मार्क मिळवण्याचे चान्सेस कमी आहेत. आणि राहिला विषय जनरल नॉलेजचा, तर यामध्ये सुद्धा बरेच काही सारे विषय आहेत, जेवढं वाचाल तेवढं कमी आहे. आणि नेमकं कोणत्या बुकमधनं क्वेश्चन काढतात आणि तो आपल्याला येईल का नाही याची खात्री सांगता येत नाही. परंतु हे जे विषय आहे याच्याकरिता एकच बुक, मॅक्झिमम 2 बुक जर तुम्ही चांगला जर अजून अभ्यास करायचा असेल तर वाळिंबे सरांचं किंवा शेख मॅडमचं आहे, फातिमा शेख मॅडम आहेत, त्यांचं तुम्ही वापरू शकता. वाळिंबे सरांचं आहे, याच्यामध्येच तुम्हाला शब्दसंग्रह सुद्धा इन्क्लूड करण्यात आलेला आहे. ठीक आहे, मराठी व्याकरण समजा आता 25 प्रश्न असतील तर यावरती 18 आणि शब्दसंग्रहावरती 7 ते 8 प्रश्न विचारले जातात, म्हणजे वेटेज आपल्याला दोन्हीला सुद्धा द्यावं लागणार आहे. यामधील जे महत्त्वाचे टॉपिक आहेत, वर्णमाला आहे, संधी सगळेजण करतात, संधी शब्दांच्या जाती आहेत 8, ते सुद्धा करता, प्रयोग करता, समास पण, अलंकार, आला वृत्त. आता वृत्त हा टॉपिक MPSC मध्ये विचारण्यात आलेले आहेत प्रश्न, सरळ सेवेला अजून विचारलेले नाहीत मागचे जर आपण 2-3 वर्षाचं जर अनालिसिस केलं, परंतु यामध्ये स्पर्धा वाढलेली आहे, निगेटिव्ह मार्किंग सुद्धा चालू झालेली आहे. तर जे विचारलेले नाहीयेत टॉपिक सरळ सेवेमध्ये ते तुमचे तुम्हाला प्रश्न विचारण्याची शक्यता आहे. मग आता शब्दशक्ती, ओके, शब्दाच्या अंगी असणारे शक्ती, त्यामध्ये अभिधा, लक्षणा आणि व्यंजना. मग परत त्याच्यामध्ये मोराळंबे सरांच्या बुकमध्ये अभिधाचे किती प्रकार पडतात, योग अभिधा आहे, रूढ अभिधा आहे आणि तिसरा योग रूढ अभिधा आहे. त्यानंतर लक्षणा शब्दशक्ती म्हणजे काय, व्यंजना शब्दशक्ती, त्यांचे उपप्रकार हे आपल्याला अभ्यासावं लागणार आहे. ते अवघड आहे परंतु तुम्ही एक वेळेस करायचं आहे. त्यानंतर शब्दसिद्धी हा सुद्धा टॉपिक तुम्ही मोठा आहे किंवा ते लक्षात राहत नाही. अरबी शब्द कोणते आहेत, फारसी शब्द कोणते आहेत, पोर्तुगीज शब्द आपल्या भाषेमध्ये आलेले आहेत मराठी भाषेमध्ये, ठीक आहे, किंवा तत्सम शब्द आहेत, उपसर्ग घटित शब्द असतील, प्रत्यय घटित शब्द असतील, हे सगळं आपल्याला त्यांचे प्रत्यय, त्यांचे उपसर्ग पाठ म्हणजे सरावाने तुम्हाला लक्षात येणार आहे, ते सुद्धा करायचे. त्यानंतर आहे वाक्यांचे प्रकार. त्यानंतर वाक्य पृथक्करण हा टॉपिक बऱ्याच वेळा म्हणजे आता कल्याण डोंबिवलीची एक्झाम असेल किंवा नवी मुंबईच्या सिलेबसमध्ये त्यांनी मराठी व्याकरणच्या मध्ये वाक्य पृथक्करण हा टॉपिकचं नाव मेन्शन केलेलं होतं, त्यामुळे तो एक टॉपिक सांगायचा राहिलेला आहे. वाक्याचं पृथक्करण आपण कसं करतो, प्रत्येक शब्दांचा अर्थ कसा लावतो, याचं सुद्धा नॉलेज आपल्याला असणं गरजेचं आहे. म्हणजे यामध्ये दोन विभाग पडतात, उद्देश विभाग आणि विधेय विभाग. उद्देश विभागामध्ये उद्देश म्हणजे काय आणि उद्देश विस्तार म्हणजे काय, आणि विधेय विभागामध्ये 4 ते 5 प्रकार, म्हणजे विधेय म्हणजे काय, विधेय विस्तार म्हणजे काय, कर्म म्हणजे काय, कर्मपूरक म्हणजे काय, कर्मपूरकाचा विस्तार म्हणजे काय, विधेय म्हणजे काय, विधेयाचं 3 प्रकार पडतात परत, विधेयपूरक, आधारपूरक, ओके, ह्या गोष्टी आपल्याला जाणून घ्याव्या लागणार आहेत. आता हे झालं ग्रामरचं, म्हणजे तुमचं मराठी व्याकरण एवढं आहे. त्यासोबतच तुम्हाला शब्दसंग्रह म्हणजे जे 7 ते 8 प्रश्न आपल्याला विचारले जाणार आहेत, म्हणजे एक प्रश्न 2 मार्काला म्हणजे 16 मार्क आपले शब्दसंग्रहावरती असणार आहेत. यामध्ये समानार्थी शब्द आहेत, विरुद्धार्थी शब्द, मनी, वाक्प्रचार, अलंकारिक शब्द आहेत, एकाच अर्थाचे अनेक शब्द ते लक्षात ठेवायचे आहेत. ओके, त्यानंतर लेखक, त्यांची प्रसिद्ध पुस्तके असतील, टोपण नावे आहेत, कादंबऱ्या आहेत, जे काही फेमस आहेत किंवा ज्यांना आतापर्यंत सर्वोच्च पुरस्कार मिळालेले आहेत त्याच लेखकावरती वारंवार प्रश्न विचारले जातात. मग त्यांचा पूर्ण जीवन वृत्तांत आपल्याला म्हणजे जन्म झाल्यापासून त्यांनी कोणकोणते संस्था स्थापन केलेल्या आहेत किंवा पुस्तकं प्रसिद्ध झालेली आहेत, त्यांचे कोणते पुरस्कार मिळालेले आहेत, याविषयी माहिती जाणून घेणं म्हणजे कलेक्ट करायचे आहे. ठीक आहे, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. तर आता तुम्हाला हे टॉपिक महत्त्वाचे सांगितलेले आहे. यासोबतच नेमकं काय करायचं आहे, एक टॉपिक वाचायचा आहे. समजा आता तुम्ही प्रयोग वाचलाय, अवघड टॉपिक आहे. आता प्रयोग कधी वाचायचा आहे? क्रियापद समजलं तर प्रयोग वाचायचा आहे, नाही तर अगोदर डायरेक्ट प्रयोगाकडे जर असाल किंवा संधी जर करायचं असेल तर वर्णमाला हा टॉपिक पूर्ण म्हणजे तुम्हाला मूर्धन्य, तालव्य, कंठेवर्ण, ऱ्हस्ववर्ण म्हणजे काय, दीर्घवर्ण म्हणजे काय, अनुस्वार, हे सगळ्या गोष्टी बेसिक तुमचं कंप्लीट असणं गरजेचं आहे. त्यावेळेस समोरचे टॉपिक तुम्ही जे हार्ड आहे ते रीड करायचे आहे. ठीक आहे, त्यासोबत तुम्हाला बॅच संदर्भात माहिती दिलेली आहे, नंबर खाली दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. यामध्ये तुम्हाला सध्या ऑफरमध्ये 2000 रुपयामध्ये 6 मंथ करिता आपण देत आहोत. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचा आहे. Thank you.